कीड व्यवस्थापनाच्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात आपण प्रयत्न करतो आहोत, कारण चांगला हंगाम असू शकेल अशा पद्धतीची परिस्थिती असल्यामुळे कीड व्यवस्थापन हे अतिशय महत्वाचं आहे. कारण आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये कापसावर गुलाबी बोंडअळी असेल किंवा सोयाबीनवर येलो मोझॅक असेल किंवा इकडे धानावर मावा तुडतुडा असेल, अशा प्रकारचे अनेक रोग आपल्याला त्या ठिकाणी, संत्र्यावर तेल्यासारखा रोग असेल, असे अनेक रोग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. आणि म्हणून कीड व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे या दृष्टीनं सगळी काळजी घेण्यात येते आहे. विशेषतः यावर्षी डिजिटल शेतीशाळा ही देखील आयोजित करण्यात आलेली आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये डिजिटल शेतीशाळा आयोजित करण्यात येतील. शेतकरी त्याच्यावर डिजिटल शेतीशाळेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या संदर्भात म्हणजे शेतीमध्ये कीड व्यवस्थापन असेल किंवा चांगल्या ज्या नवीन पद्धती आहेत त्या पद्धतींच्या बाबतीत शेतकऱ्यांना योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन हे त्या माध्यमातून आपण देणार आहोत. एक कृषी विभागाने अतिशय चांगली गोष्ट केलेली आहे. एक महाविस्तार ॲप हा कृषी विभागाने आता लॉन्च केलेला आहे. महाविस्तार ॲपवर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे. ए I powered app आहे आणि याच्यावर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे. त्याचे व्हिडिओज देखील उपलब्ध आहेत. म्हणजे कोणालाही शेतीतला कुठलाही प्रश्न आला, कुठली लागवड करायची आहे, त्याची काय पद्धती आहे, कुठली कीड व्यवस्थापन करायचं आहे, त्याची काय पद्धती आहे, काय वापरलं पाहिजे, कुठल्या स्टेजवर काय वापरलं पाहिजे, अशी सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे. त्याचे व्हिडिओज देखील आहे आणि त्याच्यासोबत एक चॅटबॉट देखील आहे जो मराठीमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यावर कुठलाही प्रश्न हा शेतकऱ्यांनी विचारला तर त्याला योग्य उत्तर त्याच्यावर मिळेल आणि त्या उत्तराचा सोर्स काय हे देखील त्या ठिकाणी मिळेल. त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्याचा डिजिटल मित्र अशा प्रकारे हा जो काही आपण महाविस्तार ॲप आहे तो लॉन्च केलेला आहे. हा गुगल प्ले स्टोअरवर आहे, तो शेतकऱ्यांनी डाउनलोड करावा अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. लवकरच आमचा प्रयत्न आहे की यातला जो चॅटबॉट आहे हा आम्ही मेटावर देखील म्हणजे व्हॉट्सअपवर देखील आणू, जेणेकरून व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना या चॅटबॉटचा उपयोग करून कुठलीही शंका असेल, अगदी याच्यावर आता कुठल्या मार्केटमध्ये कुठल्या कमोडिटीचे काय भाव आहेत, कुठल्या शेतमालाचे भाव काय आहेत याची रिअल टाइम माहिती त्यांना मिळू शकते किंवा कीड व्यवस्थापनाच्या संदर्भातली एखादी माहिती मिळू शकते, एखादी आंतरपिकाच्या संदर्भातली माहिती त्यांना पाहिजे असेल ती मिळू शकते. कुठल्याही प्रकारची सगळ्या प्रकारची माहिती हा डिजिटल मित्र त्या ठिकाणी निश्चितपणे देणार आहे. यापूर्वी आम्ही एस एल बी